नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर त्याच निमित्ताने आज आपण झटपट बनवून तयार होणारे गव्हाच्या पिठाचे आज आपण मोदक तयार करणार आहोत. अतिशय सरळ साधी सोपी कृती आहे. जरूर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर एक लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गव्हाच्या पिठाचे मोदक कसे करायचे सुरुवात करूयात. गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये एक वाटीभर आपल्याला गव्हाचं पीठ घालायचे आणि हे गव्हाचं पीठ साधारण तीन ते चार मिनिटं असंच आपल्याला सुकंच भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजत असतानाच यामध्ये दोन टेबलस्पून आपल्याला बारीक रवा घालायचा आहे, त्याच्यामुळे छान असं दाणेदार टेक्स्चर येतं. मिक्स करूयात आणि तीन ते चार मिनिटं छानपैकी भाजून घेऊयात. आता भाजून झालं की यामध्ये आता थोडं थोडं आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. सो सुरुवातीला आधी मी दोन चमचे साजूक तूप घालतीये. मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं तूप घालत आपल्याला मंद आचेवरती हे मिश्रण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन कलरवरती. अजून दोन चमचे तूप मी घातलेलं आहे. मिक्स करूयात आणि छान असं मंद आचेवरती भाजून घेऊयात. यामधून छान असा सुगंध येईपर्यंत हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे पीठ भाजत असतानाच यामध्ये काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे देखील आपल्याला घालून घ्यायचे, म्हणजे ते सुद्धा ह्या गव्हाच्या पिठासोबत आणि रव्यासोबत छान असे भाजून होतील आणि त्याची चवही अतिशय सुंदर लागेल. मस्त बघू शकाल छान असं हे पीठ भाजून घेतेय. तर यामध्ये साधारण मला पाव वाटी आणि वरती दोन चमचे तूप जास्तीचं लागलेलं आहे. आता बघू शकाल गव्हाच्या पिठाने हे तूप छान असं सोडायला सुरुवात केलेली आहे, रिलीज करायला सुरुवात केली आहे. आता या स्टेजलाच यामध्ये आपल्याला पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट घालायचे आणि अर्धा चमचा यामध्ये खसखस घालायची. आता अजून तीन ते चार मिनटं छान असं हे परतून घेऊयात किंवा भाजून घेऊयात. छान असं गोल्डन ब्राऊन कलरवरती हे मिश्रण आपल्याला भाजून घ्यायचे. छान असा यामधून सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. तर पीठ छान असं सात ते आठ मिनटं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी थोडं थोडं करत आपल्याला दूध घालून घ्यायचे. उकळून घेतलेलं हे दूध आहे, थोडंसं कोमटसर आहे. बघू शकाल थोडंसं कोमटसर दूध असल्यामुळे छान असं याला दाणेदार टेक्स्चर येतं. तर अर्धी वाटी दूध थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. मस्त बघू शकाल छान असं हे पीठ फुलून वरती आलेलं आहे आणि किती सुंदर ह्याला टेक्स्चर येतंय. वा, जबरदस्त. आणि कलर बघू शकाल किती सुंदर आलेला आहे. म्हणून पीठ छान भाजून घेणं गव्हाचं अतिशय गरजेचं आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता दूध संपूर्ण आटलं यामधलं की यामध्ये चवीनुसार साखर घालायची. तुम्हाला कितपत गोड आवडेल त्या हिशोबाने.
मिक्स करून घेऊयात आणि साखर संपूर्ण विरघळेपर्यंत छान असं परतून घेऊयात किंवा भाजून घेऊयात. मस्त बघू शकाल साखर इथे संपूर्ण आता विरघळलेली आहे आणि किती सुंदर ह्याला मऊसूद टेक्स्चर आलेलं आहे. वा, जबरदस्त. आता यावरतून एक चमचाभर साजूक तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. मस्त मिक्स करून घेऊयात. आता हे मिश्रण आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा आता वेलची पूड घालायची. गॅस संपूर्णपणे बंद करायचा आणि यामध्ये आता मी थोडेसे बेदाणे घालतीये. वरतून बेदाणे घाला, परतताना बेदाणे घालू नका, नाहीतर कडवट चव उतरते. मस्त मिक्स करून घेऊयात. तर इथे आपलं मोदकाचं सारण किंवा मोदकाचं मिश्रण तयार झालेलं आहे, संपूर्ण गार करून घेतलेलं आहे. आता इथे एक मोदकाचा साचा मी घेतलेला आहे. सो सुरुवातीला याला आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचंय अशा पद्धतीने बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. आणि आता थोडं थोडं करून हे मिश्रण आपल्याला हाताने गोळा करायचं आहे आणि या साच्यामध्ये भरून घ्यायचंय. छान असं मस्त व्यवस्थित दाबून दाबून हे मिश्रण या साच्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. बघू शकाल अशा पद्धतीने. मस्त बघू शकाल अशा पद्धतीने हे मिश्रण इथे भरून घेतलेलं आहे. आता ह्याचा मोदक आपण पाडून घेऊयात. बघू शकाल काय सुरेख इथे आपला हा मोदक बनवून तयार झालेला आहे. अगदी झटपट होती ही रेसिपी. मस्त. अशाच पद्धतीने दुसरा देखील मोदक तुम्हाला मी अजून एक करून दाखवते. अशा पद्धतीने जरी तुम्ही केला तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा, भरपूर असं यामध्ये मिश्रण घालायचं आणि हे प्रेस करून घ्यायचं अशा पद्धतीने. बघू शकाल. आणि खालतून कमी पडत असेल मिश्रण तर थोडं थोडं मिश्रण यामध्ये घालायचं आणि छान असा ह्याचा आपल्याला मोदक पाडून घ्यायचा आहे. मस्त. हे बघा अशा पद्धतीने एक्सेस असलेलं मिश्रण काढून टाकायचं. तर इथे आपला हा दुसरा मोदक देखील बनवून तयार झालेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. अशाच पद्धतीने आता सर्व मोदक इथे तयार करते मी. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. जरूर तुम्ही हे मोदक अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच गणपती बाप्पांना हे मोदक आवडतील ह्याची खात्री आहे. इवन हे मोदक तुम्ही लहान मुलांना सुद्धा अगदीच देऊ शकता, अतिशय पौष्टिक देखील आहेत. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. तोपर्यंत बाय.